हो हा गव्हर्नमेंट.
आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि आपण आज आ- आलेलो आहे बघा एक अ, शेतकऱ्याच्या शेतामध्ये. आता शेतकऱ्याच्या शेतामध्ये ने येण्याचं कारण काही दुसरं नाही आहे. आपल्या शेतामध्ये जे पीक आपण पेरतो त्याची ई पीक पाणी करण्यासाठी शेतकऱ्याने मला शेतात आणलेले आहे. जवळजवळ माझ्या हातात हा दुसरा मोबाईल आहे आणि माझाही स्वतःचा आणि अजून एक मोबाईल होता एका व्यक्तीचा, म्हणजे तीन मोबाईल वापरून पाहिले आम्ही. हो, ह्या तिन्ही मोबाईलमध्ये ई पीक पाणी करण्याची अडचण येते. नेमकं ऑनलाईन ई पीक पाणी करायची कशी? आता याच्या सुविधा भरपूर आहे, आम्हाला माहीत आहे, चांगलं आहे. अशा शेतकरी हे बघा, हे शेतकरी स्वतः दिसते का, त्यांच्या हातामध्ये कागद आहे. ते कागद बघा असे वर, हां, म्हणजे सर्व पीक विमा भरलेला आहे ज्वारीचा आणि फळबागाचा. आता तलाठी कार्यालयात जर शेतकरी शेतात गेला आणि सांगितलं की साहेब मला माझ्या शेतातील फळबाग हा सातबाऱ्यावर घ्यायचा आहे, मग मोसंबी असन, पेरू असन, डाळिंब असेल, इतर पीक असेल जे काही समजा, हे सगळे पिकं घेण्यासाठी हो शेतकरी ज्यावेळेस शेतामध्ये म्हणजे त्या तलाठी कार्यालयात जातो त्यावेळी तलाठी फक्त एकच गोष्ट सांगतो की काका, मामा, भाऊ, दादा जे पण तुम्ही तुमच्या शेतात जा आणि स्वतःच्या हाताने ई पीक पाणी करा.
पीक पाणी करा.
आता ई पीक पाणी जर स्वतःच्या हातानं जर शेतकऱ्याला करता आली असती तर शेतकरीच स्वतः तलाठी म्हणून काम पाहिलं असतं. मग तलाठी नेमकं कशासाठी असतो हे आम्हाला कळायला पाहिजे. आता दुसरी गोष्ट, ई पीक पाणी करताना त्याची लिमिट आहे शंभर. जर लोकांची ई पीक पाणी एका मोबाईलहून झाली तर होत नाही. मग याचा सोल्युशन, याचा नियम, याची अटी, याच्यावर काही मार्ग काढायला पाहिजे सरकारी यंत्रणाने. आणि पूर्वीच्या काळी कोतवाल तो प्रत्येकाच्या शेताच्या बांधावरती जाऊन पीक पेरा शेतात उतरत होता आणि फळबाग जर असेल तर फळबाग बी उतरून घेत होता. आता ह्या शेतकऱ्याचे झाडं आहे बघा मोसंबीचे, हो हे बघा, म्हणजे मी दाखवतोय हे दिसते का? हा, शेतकऱ्याचे दोनशे झाडं आहे. आता दोनशे झाडं जर म्हणलं तर एक एकरमध्ये ते झाडं बसतात, दीड एकरमध्ये.
दीड एकर. दीड एकर हा.
आणि विमा भरायचा ठरलं तर श- फळबागाला मोसंबीला चार हजार रुपये हेक्ट एकरी का हेक्टरी असा काही खर्च आहे म्हणते.
खर्च.
मग त्या शेतकऱ्याला ज्यावेळेस मोसंबीचा विमा भेटतो तर आनंद होतो. पण जर सातबाऱ्याला मोसंबीच लागत नसेल तर त्या शेतकऱ्याने नेमकं जायचं कुठं आणि समस्या मांडायच्या कुठं? मग तलाठी असन, तलाठीच्यावर मंडळ अधिकारी असन किंवा तहसीलदार ह्या लोकांपर्यंत ज्यावेळेस ना सर्वसामान्य शेतकरी शेतात जातो किंवा जातो त्यांच्याकडे त्यावेळेस आपली समस्या मग शेतामध्ये पीक ज्वारी असन, हरभरा असन, गहू असन, मोसंबी असन, फळबाग कोणतंही पीक लावा, त्याची समस्या एवढंच आहे की सातबाऱ्याला ते पीक आलं पाहिजे आणि त्याला नुकसान भरपाई भेटली पाहिजे.
वर मंडळ अधिकारी भेटली पाहिजे.
पण इथं मात्र शेतकऱ्याची बाजू घेण्यासाठी कोणी जन्माला येईनाच नाही. शेतकऱ्यासाठी फक्त दोन हजार म्हणजे येणाऱ्या काळात निवडणुकीत टायमाला सांगू शेतकऱ्याला आम्ही न्याय देऊ, हे करू ते करू, शेतकऱ्यासाठी सुविधा आहे, ऑनलाईन सुविधा, सगळ्या चांगल्या गोष्टी आम्हाला आनंद आहे त्याचा, कधी कधी आनंद, पण हे होत नाही.
पण होत नाही सर ते.
या शेतकऱ्याने पंधरा दिवसापासून लगातार मला रोज सकाळ संध्याकाळ जसा वेळ भेटेन तसं माझ्याशी सांगितलं की बाबा संपर्क केला आणि आमची पीक पाणी करून द्या करून द्या.
संपर्क आहे.
मग ही पीक पाणी करायची म्हणल्यावर आपण काय करणार आहे बरं? शेतात जाणार. आता दोन किलोमीटर गावापासून आम्ही शेतात आहे, त्याच्यात काल थोडासा पाऊस पडल्यामुळे रस्ताही खराब आहे. अशा अवस्थेत शेतकऱ्याने जगावा की मारावा? तलाठी असन, कृषी सहाय्यक असन किंवा सगळेच सरकारी यंत्रणा जे कामाचे नाही असं म्हणायला काही हरकत नाही.
कृषी सहाय्यक असन
ई पीक पाणी ही ॲप बंद करून पूर्वीच्याप्रमाणे कोतवालाला डायरेक्ट शेतात जाऊन ते पीक पिरा पीक पेरा घ्यावा अशी विनंती शासनाने करावा, आदेश द्यावे, जेणेकरून शेतकऱ्याचा फायदा होईल.
शेतात जाऊन विनंती आहे
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शेतकऱ्यासाठी थोडंफार बोलण्याचा प्रयत्न करतो, तुमचं सहकार्य राहू द्या आणि हा व्हिडिओ त्या लोकप्रतिनिधीपर्यंत जाऊ द्या जे शेतकऱ्याला नुसतं आश्वासन देतात मात्र शेतकऱ्याच्या कामात येत नाही. काय तर म्हणे शासन आपल्या दारी, सर्व काही आपल्या दारी, मग मात्र शेतकऱ्याच्या बांधावर कोण जाईल? हं? चला, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.
ते मा.